एका आटपाट नगरात एक राजा होता ज्याला मुलगा नव्हता. राणीलाही पुत्रप्राप्तीची खूप इच्छा होती. तिने एका सुईणीला बोलावले आणि तिला सांगितले की तिला एक नाळवारीचा मुलगा आणून द्यावा, त्या बदल्यात ती तिला भरपूर धन देईल. सुईणीनेही हे मान्य केले. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर होती. सुईणीने तिला सांगितले की ती तिचे बाळंतपण फुकट करेल. ब्राह्मणिनी बाईने होकार दिला. सुईणीने राणीला सांगितले की अमुक एका ब्राह्मणी बाईला मुलगा होणार आहे आणि तिने राणीच्या महालातून ब्राह्मणीच्या घरापर्यंत एक गुप्त भुयार तयार करण्यास सांगितले. राणीने दिवस गेल्याचे ढोंग केले आणि भुयार तयार केले. जेव्हा ब्राह्मणी बाईला बाळंतपणाच्या वेदना सुरू झाल्या तेव्हा सुईणीने तिला डोळे बांधायला सांगितले. ब्राह्मणी बाईला मुलगा झाला. सुईणीने त्या मुलाला गुप्त भुयारातून राणीकडे पाठवले आणि ब्राह्मणी बाईसमोर एक वरवंटा व कुंचा बांधून ठेवला. तिने ब्राह्मणी बाईला सांगितले की तिला वरवंटाच झाला आहे. ब्राह्मणीबाई खूप दुःखी झाली आणि तिने आपल्या नशिबाला दोष दिला. पण ब्राह्मणीबाईने एक नेम धरला. तिने श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा करायचे ठरवले. ती पूजा करताना म्हणायची, जय जिवती आई माते, जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो. असे म्हणून ती तांदूळ उडवायची. इकडे राणीकडे असलेल्या मुलाच्या डोक्यावर ते तांदूळ पडायचे. ब्राह्मणीबाईने हिरवे लुगडे नेसणे, हिरव्या बांगड्या घालणे, कारलीच्या मांडवाखालून जाणे आणि तांदूळाचे धून ओलांडणे वर्ज्य केले. कालांतराने राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी तो फिरायला निघाला असताना त्याने ब्राह्मणी बाईला पाहिले. तो तिच्याकडे आकर्षित झाला आणि तिला भेटायला रात्री तिच्या घरी गेला. दारात गाय वासरू बांधले होते. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली आणि ते आपल्या आईला म्हणाले, कोण्या पाप्याने माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा गाय म्हणाली, जो आपल्या आईकडे जायला भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला घाबरणार नाही. हे ऐकून राजपुत्राला धक्का बसला आणि त्याला आपल्या जन्माचे रहस्य समजले. जीवती मातेच्या कृपेने राजपुत्राला त्याचे खरे आई-वडील भेटले आणि त्याच्यावरील मृत्यूचे संकटही टळले. तेव्हापासून जिवंतिका ही बालकांना दीर्घायुष्य देणारी आणि त्यांचे रक्षण करणारी देवता म्हणून ओळखली जाते.
जिवंतिका पूजन हे व्रत श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी केले जाते. हे व्रत मुख्यतः मुलांच्या आरोग्य, दीर्घायुष्य आणि कल्याणासाठी केले जाते. माता आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी आणि त्यांना कोणत्याही संकटातून वाचवण्यासाठी हे व्रत करतात. श्रावण महिना सुरू झाल्यावर देवघराजवळ किंवा भिंतीवर जिवतीचे चित्र लावले जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेचीही पूजा केली जाते. पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने वापरली जातात. या तिन्हींची माळ करून ती जिवतीला अर्पण केली जाते. हळद कुंकू वाहिले जाते आणि दूध, साखर व फुटाणे यांचा प्रसाद दिला जातो. काही ठिकाणी कापसाच्या वातींचा हार करून देवीला वाहण्याची प्रथा आहे. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण नैवेद्य म्हणून दाखवले जाते. एका शुक्रवारी सवाष्ण स्त्रीला जेवायला बोलावून तिला पुरणपोळीचे भोजन दिले जाते आणि तिची ओटी भरली जाते. पूजेनंतर जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रबोधिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते हा श्लोक म्हटला जातो. जिवतीची पूजा झाल्यावर तिची आरती केली जाते आणि त्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण केले जाते. मुले परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षता टाकल्या जातात आणि मुलांच्या रक्षणासाठी प्रार्थना केली जाते. या व्रतामुळे घरात आरोग्य, धन आणि सुख लाभते अशी श्रद्धा आहे. धन्यवाद मित्रांनो. ही कथा आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.